नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नाना पटोले यांनी जिल्हा परिषदेचा गड राखला. भंडारा जिल्हा परिषदेच्या सभापती पदासाठी आज झालेल्या निवडणुकीत महायुतीला धोबीपछाड देत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी आपली पकड मजबूत केली आहे. आज झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे एक तर राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन जण सभापती पदी ईश्वर चिठ्ठीच्या आधारावर निवडून आले आहेत. भंडारा जिल्हा परिषदेवर राज्यात सत्ता परिवर्तन झाल्यावर पुढची अडीच वर्ष महाविकास आघाडीची सत्ता राहणार की नाही यावर चर्चा होती. मात्र नुकतेच पार पडलेल्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला आहे. मात्र सभापती पदासाठी नाना पटोले यांनी राजकीय खेळी करीत नियोजन आखले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा परिषद सदस्यांना गळाला लावून जिल्हा परिषदेवर सत्ता काबीज केली आहे. यात काँग्रेसच्या शीतल राऊत तर राष्ट्रवादीचे आनंद मालेवार, नरेश ईश्वरकर, अनिता नलगोकुलवार हे सभापतीपदी विजयी ठरले आहेत. विशेष म्हणजे हे चारही सदस्य ईश्वर चिठ्ठीवर निवडून आल्याने काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना ईश्वरीय साथ मिळाल्याची चर्चा आहे. तर भंडारा जिल्ह्यातील भाजप गटात कमालीचा असंतोष दिसून येत असून राष्ट्रवादीचे आमदार राजू कारेमोरे यांचे निकटवर्तीय जिल्हा परिषद सदस्य फुटल्याची चर्चा असून त्याचा फटका बसल्याची माहिती आहे. एक मात्र खरे की भंडारा जिल्ह्यात नाना पटोले यांनी आपली राजकीय पकड पुन्हा मजबूत करणे सुरू केल्याची चर्चा सुरू झाली आहे. सभापती निवडणुकीनंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी चारही विजयी सभापतींचे अभिनंदन केले आहे.